रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस आणि Nonvegमध्ये काहीतरी वेगळं स्पेशल असं झालंच पाहिजे. तर आज मी इथे अगदी कुरकुरीत आणि आतमध्ये स्टफ केलेले हे बोंबील बनवलेत. चला तर मग रेसिपीज पाहून घेऊया. तर आज फिश मार्केटमध्ये गेली आणि बघितलं इतके बाजारामध्ये छान ताजे बोंबील होते आणि मग काय त्याचा घेण्याचा मोहच आवरला नाही, म्हणून इथे बोंबलाचा एक वाटा मी घेऊन आले आणि नेहमीप्रमाणे त्याला थोडीशी हळद आणि मीठ लावून आणि थोडंसं आपण कोकम आगळ ह्यामध्ये ॲड करून सगळं मॅरिनेट करून व्यवस्थित आपण ठेवून दिलं. आता काही बोंबील छोटे होते, काही मोठे होते, तर जे मीडियम साईजचे बोंबील होते त्याचे मी मधून मावशीकडूनच म्हणजे कोळणीकडूनच ते साफ करून घेतले. मधला काटा जो आहे तो काढून घेतला आणि मधून कापून आपण ते ओपन करून घेतलेत. तर आता इथे माझं प्रिपरेशन चालू होतं आणि हा छोटा बोका इथे बसून कधी मासे खायला मिळत आहेत ह्याची वाट पाहत होता. तर घरामध्ये असे खवय्ये असले ना की करण्याचा उत्साहसुद्धा वाढतो. तर मॅरिनेट केलेले आपण बोंबील बाजूला ठेवलेत. आता ह्यामध्ये आपण ठेचा भरणार आहोत. तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, लसूण आणि आलं हे एवढं साहित्य घेतलं आहे. तुम्हाला जर खूप जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही ह्यामध्ये हिरव्या मिरच्या इथे वापरू शकता. पोपटी मिरच्या ह्या कमी तिखट असतात म्हणून मी त्या इथे वापरल्या आहेत. तर आता हा सगळा ठेचा जो आहे तो मी खलबत्त्यामध्ये आपण कुटून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण ह्यामध्ये लसूण घातला, लसूण थोडासा आपण क्रश करून घेतलाय. त्यानंतर आलं, आलं थोडंसं क्रश करून झालं की त्यानंतर आपण लसूण आणि पुन्हा त्यामध्ये मिरच्यांचे तुकडे असं आपण घालणार आहोत आणि बारीक खलबत्त्यामध्ये आपण हे कुटून घेणार आहोत. तुम्हाला जर खलबत्त्यामध्ये कुटायला तेवढा वेळ नसेल तर तुम्ही हे सगळं अगदी मिक्सर जारमध्ये फक्त भर असं करायचं, म्हणजे त्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आणि ह्याची थोडीशी भरड करून घ्यायची. तर आता इथे आपण हे खलबत्त्यामध्ये कुटतोय त्यामुळे ह्याचा जो स्वाद आहे तो थोडासा वाढतो असं मला वाटतं आणि थोडासा हातालासुद्धा व्यायाम मिळतो, म्हणून म्हटलं आज जरा खलबत्त्यामध्येच कुटून घेऊया. सुट्टीचा दिवस होता त्यामुळे कामालासुद्धा तशी काही घाई नव्हती, म्हणून आपलं म्हटलं व्हिडिओसुद्धा करतोय तर थोडंसं खलबत्त्यामध्येच आज कुटूया. तर आता इथे आपण आपला जो ठेचा आहे तो इथे तुम्ही बघाल तयार झालेला आहे. यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलं आहे, कारण आपण बोंबील जे आहेत त्यालासुद्धा बाहेरच्या कोटिंगला मीठ आपण लावलेलंच आहे, त्यामुळे फक्त चटणीपुरतंच आपण मीठ ॲड करायचं. मस्त आपला जाडसर असा ठेचा आणि बोंबील दोन्हीसुद्धा तयार आहेत. मग आता वाट कशाची बघायची, पट्टापट मस्त हे कुरकुरीत असे फ्राय करूया आणि खायला घेऊया.
तर आता हे फ्राय करण्यासाठी मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तांदळाचं पीठ आपण घेतलं आहे. आता तांदळाचं पीठ जे आहे ह्यामध्ये सुद्धा आपण थोडंसं हळद, थोडीशी मसाला, थोडंसं मीठ हे ॲड करणार आहोत. हे टोटली ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नुसतं तांदळाचं पीठ वापरायचं असेल कोटिंगसाठी तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. रवा ॲड करायचा असेल तर रवासुद्धा ॲड करू शकता, पण इथे मी फक्त तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे त्याचं वरचं जे कोटिंग आहे ते अगदी व्यवस्थित घट्ट राहतं आणि बोंबील जे फुटण्याची शक्यता इथे कमी होते. आता हे बोंबील जे आपण मध्ये मी कापून घेतलेत त्यातला काटासुद्धा मावशीने काढून दिलाय, त्यामुळे खायला अगदी छान बर्फीसारखे लागणार आहेत. तर आतमध्ये आपण आता ह्याच्यामध्ये तयार करून घेतलेला आलं, लसूण, हिरवी मिरची ह्याचा ठेचा भरून घ्यायचा आहे. खरं तर हा ही जी रेसिपी आहे ना ही एका रेस्टॉरंटमध्ये मी ट्राय केली होती आणि आम्हाला ती प्रचंड आवडली होती. मग काय, आता पुन्हा पुन्हा रेस्टॉरंटमध्ये जाऊन तेच ऑर्डर करण्यापेक्षा म्हटलं एकदा घरी बनवून बघूया. तर घरी बनवल्यानंतर घरच्यांनाही ती खूप आवडली, म्हणून आज ही मी दुसऱ्यांदा बनवते, पण म्हटलं तुमच्यासोबत ही शेअर करावी. तर आता आपण दुसरासुद्धा बोंबलाचा जो तुकडा आहे तो ह्याच्यावरती कोट करायचा, ठेवून द्यायचा आणि आता आपण तांदळाच्या पिठामध्ये हे दोन्ही बाजूनी व्यवस्थित दाबून तुम्ही बघाल अशा पद्धतीने आपण हे कोट करून घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे हे तळताना अगदी वरून कुरकुरीत होतात आणि आतमधून अगदी सॉफ्ट, लुसलुशीत, अगदी तोंडावर ठेवताच, जिभेवर ठेवताच विरघळतात. त्यामुळे सगळे हे आता आपण कोट करून घेतलेत. दुसऱ्या बाजूला मी इथे पॅनसुद्धा गरम केला आहे, थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि गरम गरम तेल असतानाच आपल्याला आता हे तेलामध्ये सोडायचं आहे. बोंबील हा मासा इतका नाजूक असतो ना, त्यामुळे त्याला शिजण्यासाठी खूपच कमी वेळ लागतो. पण फ्राय करणंसुद्धा बोंबील ही एक ट्रिक आहे, एक टेक्निक आहे. त्यामुळे बोंबील फ्राय करताना ते सारखे परतत राहायचे नाहीत, नाहीतर ते तुटण्याची शक्यता असतात. हे बघा, बघितलं तुम्ही, हे लगेचच पॅनला चिकटतात आणि पलटी करताना ते तुटू शकतात. त्यामुळे अगदी सावकाश, घाई न करता दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी होईपर्यंत आपण वाट बघायची आहे. ही सगळी प्रोसेस जी आहे ती आपण मीडियम टू लो फ्लेमवरती केलेली आहे. तर तुम्ही बघाल छान वरून क्रिस्पी झालेले आहेत. आहा हा, आणि मस्त त्यामध्ये आपण जी चटणी स्टफ केली आहे, जो ठेचा भरला आहे त्याचा फ्राय केल्यानंतर इतका छान स्वाद येतो आहे की आत्ताच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे बोंबीलसुद्धा जे आहेत, जे आपण भरून ठेवलेत ते फ्राय करून घेते. तर बाकीच्या ते जे बोंबलाचे शेपट्या होत्या त्याचं मी बोंबलाचं बुजणं बनवलं आहे. त्याची जर रेसिपी हवी असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. गरमागरम असा वाफाळलेला भात, त्यासोबत बोंबलाचं बुजणं आणि ठेचा भरलेले हे कुरकुरीत बोंबील फ्राय, असा हा संडेचा स्पेशल बेत आहे.